सुस्वागतम. दरवर्षीप्रमाणे सजीव देखावा, सुपरफास्ट कॉमेडीचा धमाका. भाच्याने केला दंगा, ओ भाच्याने केला दंगा, मामाने दावला इंगा. भाच्याने केला दंगा, मामाने दावला इंगा.
पेटलं ग बाई पेटलं, गावातल्या गावात राजकारण पेटलं आणि मामा भाच्याचं टिकटॉक बघायला गाव सारं फुटलं. मामावर चढ भाचा आणि भाचावर चढ मामा. आता मला सांगा, मामा भारी का भाचा भारी? अहो मामा राजकारणात पवलेला माणूस आहे, भाचा काय आत्ता पवायला शिकला असेल. आम्हाला काय कुणाचं घेणं ना घेणं. अहो कोण काय येणार तिकडं. अहो गाव लाडक्या बहिणीसनी गॅस टाक्या पैसा नावावर टाकायला लागल्या. आता ही दोघं मामा भाचं काय वाटत्यात, काय निवडून आल्यावर महागाई वाढवत्यात, देवालाच माहित बाई.
अरे पोरानो, अग पोरीनो, आईच्या गावात मी है डॉन, मी है डॉन, मी है डॉन. घाबरू नका, मी सिटीचा डॉन नाही, ग्रामीण डॉन आहे. पण मार्केट जाम आहे, आपल्याच भागात उभा आहे. माझी खूण आहे लिंबू. माझा लिंबू जरी बारका असला तरी तुमचा हात लागला की मोठा होणार. मामाचा कांदा पडला पाहिजे, माझा लिंबू उठला पाहिजे. माझ्या लाडक्या भावासनी एक एक बंदूक घेऊन देणार, पण मारण्यासाठी नाही तर स्वप्नील कुसाळे सारखं नेमबाजी करून कोल्हापूरचं नाव उज्ज्वल करण्यासाठी.
ए डॉन भाऊजी, हा भावासनी बंदुका घेऊन देणार आणि आमासनी काय भुसनाळ का तारमोळ देणार? हा दारे लावून उघडवायला
देणार देणार. हौसा वहिनी पहिला माझ्या भावासनी नाचवणार, मग वहिन्यासनी उचलणार.
हा?
होम मिनिस्टर, होम मिनिस्टर सारखं.
जर तोंड बघून गावात जर काय वाटलं सा तर माझं नाव हौसा आहे हौसा, कापड फाडीन भर दिवसा टर्रारा.
अरे आईला ही अवदसा हौसा मधीच कुठून आली? लय तोंडगा बाई, त्यात जीभ काळी. ही काय तर बोलायची आणि माझा लिंबू माझ्याच खाटाच्या गादीत घुसायचा. तेव्हा हिच्यावर गोड बोललं पाहिजे. हौसा वहिनी, ओ हौसा वहिनी, माझा लिंबू ध्यानात आहे ना हो तुझ्या?
काय हा होय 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 डॉन भाऊजी. अहो 100 बायकांचं मतदान तुम्हाला माझ्याकडनं बघा, आम्ही आहेच की मोर नाचायला.
ए बाई, तुझा नवरा आणेल की मला?
तो काय हाणतो या, आज पिऊन पडला की 2 दिवसानं उठतोय घोडा.
अग मग माझ्या प्रचाराची सुरुवात आत्तापासून करूया की. डॉनचा पैसा नाच ग हौसा.
हौसा आहे मी हौसा, कापड फाडीन भर दिवसा. निवडून आला लिंबू तर उभा करा तंबू.
मग नाच की आंबू.
रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडला गारा. रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडला गारा. मी लाडाची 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 तुझीच तारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा.
नागनाथ कांदे साहेबांचा विजय असो. नागनाथ कांदे साहेबांचा विजय असो. येणार येणार कांदाजी येणार. येणार येणार कांदाजी येणार.
अरे बस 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 बस, जास्ती वरडल्यावर मी निवडून येईन असं वाटतंय काय तुम्हाला? अरे मी 4 वेळा खाली पडलो आणि 5 वेळा वर उठलो. अरे चांगल्या चांगल्यांचे डिपॉझिट जप्त झाल्या, तर माझं काय धरून बसलाय? तर मी माजी आमदार, 5वी पास, आलो तर आलो नाहीतर बांगलाय गेलो. माझं कसं आहे, एकदम एक्झिट पोल आणि कामाचं बोल. नमस्कार मंडळी, मी नागनाथ कांदे तुमच्या भागात उभा आहे. मंडळी ध्यानात ठेवायचं, माझं चिन्ह आहे लाल कांदा. कांद्याशिवाय कोणाचं काय चालत नाही. कुणाला फीच आली लावा कांदा त्याच्या आईच्या नाकाला. मटणाचं जेवण केलं कापा कांदा. नवीन लग्न झालं नगारे बाबा खावा कांदा. एनर्जी वाढतीये ना. मी तर झोपताना 2-2 कांदा खाल्ल्याशिवाय झोपतच नाही, अहो डोळाच लागत नाही. तर मंडळी, माझ्या कांद्यावर एकच तुमच्या मताचा टिप्पीरा मारून माझा कांदा निवडून आणा, आणा आणा आणा, नाचवत आणा.
टेंगे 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 टेंगे. मुन्ना हूं मैं, मुन्ना मुन्ना हूं मैं, मुन्ना नाचवीन बनाना. नमस्कार कांदे मामा, हमको ओळखे क्या?
नाही बाबा वळक्या.
मुन्ना मुन्निया, मुन्ना भाई अंडी वाला. टेंगे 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 टेंगे.
अरे मुन्या गाव तान्या, ये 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 मुन्या, जा, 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 जा.
ओ कांदे मामा, ये मुन्ना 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 कशाला बोलता हो? हाँ, मुन्ना भाई बोलने का, मुन्ना भाई.
बर बाबा, मुन्ना अंडीवाला अचानक कुठनं आला?
अरे कांदे मामा, तुम हमारे भागा में उभा है म्हणा.
होय होय उभा आहे. आडवा करतोय काय मला कोंबडीवाणी उलट्या पकाच्या?
अरे कांदे मामा, वंगाळ काय को बोलता है? और मैं तुमको हार घालने को आया है, एकदम शेवटचा.
शेवटचा?
अहो अरे बाबा, एकदम शेवटचा नाही, त्या दुकानात हार का नाही शेवटचा होता. हा ओल आया हूं, घालू क्या?
घाल बाबा घाल, सगळी घालून गेल्या, तू तर कवा घालणार?
हा
हार हार म्हटलं मी, घालून टाकू उभा आहे तो.
चला कांदे मामा, खाली वाको.
हा काय खाली वाको?
अहो कांदे मामा, कुठले हार घालताना का नाही वाकणे का असते, अजून लई ठिकाण तुमको वाकणे का आहे.
हा अरे बाबा, चांगल्या चांगल्यांचे डिपॉझिट जप्त झाल्यात, ते माझं काय धरून बसलास?
हा निवडून आल्यावर
अरे एक्झिट पोल कामाचं बोल.
थांबा जरा, हा थांबा जरा मामा, एक शिल्पी मारतो, एक शिल्पी मारतो तुम्हाला, मारू घ्या.
काय करता? मार बाबा मार, सगळेजण मारून गेल्या, तू तर कवा मारणार?
काय <laughs> कांदा मामा, आता जरा सबको प्रेमानं बोलणे का बरं काय, निवडणूक आया है जरा प्रेमानं बोलणे का, इलेक्शन जवळ आया आहे ना, नाहीतर मतदान इसकरत आहे.
सेल्फी सेल्फी. हा
टेंगे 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 टेंगे.
अरे तू मला पाठिंबा द्यायला आलास का पाठीमागं खांद्यावर चढून पाठीवर बसायला आलास?
कांदे मामा घाबरणे का नाही, सारं गाव तुमच्या मागे लावतो,
अरे सारं गाव माझ्या मागं लावून तू काय करतो?
नाचून तुमचा प्रचार करणार, तुमचा कांदा नाचवत उड्या मारत येणार. कसा येणार तेव्हा तुम्ही कसं या गावाला काय सांगणार?
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
कचकच कांदा कापून सगळी पोरं जमवली, कांदा खाऊन सगळी पोरं माझ्या उलटली. कांदा आला फरमात, पोरं आली रंगात, पोरी बघून करत्यात बाय. पाहुणे जेवला काय, पाहुणे जेवला काय?
वा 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 वा, काय बाई, जेवला काय म्हणून विचारती? ताट झालं झालं जेवलो.
जेवलो जेवलो, आता झोपायची टायमिंग झाली. या या चटई घेऊन.
कशाला?
कशाला झोपल्यावर हलवून उठायला?
ए पेपर घोटाळा, हो बाजूला, don't touch me.
Don't touch me म्हणजे अजून कावल्यानं पिंडाला शिवलं नाही वाटत.
ओ मिस्टर, साला कोण कुठला हा सांगू नाही आला फाटका साला.
फाटका साला पहाटे 5ला मुन्ना मॉर्निंग वॉकला जातो, या गुडघ्या मॉर्निंग करतोय मी. हा मुन्ना मी मुन्ना, फाडून टाकीन बिच्छाना.
ए कोण मुन्ना, कुठला मुन्ना, कुणाचा मुन्ना?
मेरा नाम है मुन्ना अंडीवाला, नाचून तुला गणाना. टेंगे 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 टेंगे.
मुन्या मुन्या तू जरा थांब. मॅडम तुम्हाला कोण पाहिजे म्हणायचं?
मला कांदे पाहिजेत, आमदार नागनाथ कांदे.
हा अगं मेरी जान अंडी की बुर्जी आई हेच आहे ती नागनाथ कांदे. दोन मारा तिला फेकून बटाटे.
अय्या खरंच? ओ my God, अहो मी तुम्हालाच भेटायला आले होते, ते पण प्रायव्हेट, अंदर की बात.
आहा, एकदम प्रायव्हेट अंदर की बात. हा एकदम हात भोगवल्यात. हा काय कांदे साहेब, हे कवा प्रायव्हेट घोटाळा केलायसा, हे कवा ठेवलं सर इंजान? टेंगे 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 टेंगे.
ए नॉनसेन्स, तुझं मेमरी कार्ड उंदरानं खाल्ले वाटतं.
ओ मेरा मेमरी कार्ड उंदीर कैसा खाएंगा? हा, ओ आतल्यात आहे ना, झाकून झाकून. हा, तुमचा चपटा मोबाईल बघा जागेवर आहे का, नाहीतर घुस पळवायची मच्छी पकडून.
अरे मुन्ना मुन्ना, तुझं तोंड आहे का देशी दारूचं दुकान? अरे बाई, बोलते काय, तुझं चाललंय काय? बाई बोला बोला मॅडम बोला.
हे पहा कांदे साहेब, मी एक समाजसेविका आहे. माझं नाव बासमती.
आहा, बासमती म्हणूनच वास यायला लागला किती.
हा, बासमतीचा वास आला बा साहेबांनी. कांदे साहेब जरा थांबा एक मिनिट. वा क्या बात है, बासमती वासाचे तांदूळ, दम बिर्याणी, मी होतो रत्नागिरी, तू हो माझी इंद्रायणी. टेंगे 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 टेंगे.
अरे मुन्ना राम, काय चाललंय काय? बासमती, इंद्रायणी, रत्नागिरी, हा दिल्ली, ह्याच्या तुमचं मार. अरे मग मी कोण आहे?
तुम्ही राशन कार्डावर जुना तांदूळ आहे.
अरे
अहो कांदे मामा, तुम्ही आमचं उद्याचं भावी आमदार आहे. नागनाथ कांदे मामा, राजा हिंदुस्थानी, मैं बाजीराव, हे मेरी मस्तानी गावतानी.
आता कसा बोललास सख्या आई बापाच्या पोरावानी.
मग मगापासून काय बोलत होतो का शेजारच्या बोकडावानी?
साहेब, ही कसली माणसं ठेवता तुम्ही मतदान फोडणारी? असली माणसं तुमच्या पक्षातून हाकलून काढा.
हा, हिला ठेवा.
माझा पण तोच विचार चाललाय मुन्ना.
करा विचार करा आणि दारावर बोर्ड लावा, एक एक ट्रॉलीवर नाचणाऱ्या बायका मिळतील.
अरे 86 032च्या बेण्या, मी काय कॅफे डान्स बारचा मालक आहे काय रे? अरे ही बासमती आपल्या पक्षात सामील होणार आहे, तेव्हा ती आपली झाली आजपासनं, आत्तापासनं.
<laughs> आपली आपली बाजी दोघांची का माझी एकट्याची?
अरे तो काय बाबा,
अरे ब्लड फ्लूची अवलाद, मेलेल्या कोंबड्या कापून विकणारा तू मला बारबाला नाचणारी म्हणतोस काय? प्युअर खानदानी बासू आहे मी, बासू. मी जर साहेबांच्या पक्षात आले ना तर कांदे साहेबांचा कांदा उड्या मारत निवडून आला पाहिजे.
वा ग वा बासमती, लय भारी. एक्झिट पोल कामाचं बोल, आत्ताच्या आत्ता खातं खोल.
कांदे साहेब, मैं जरा वाकडा तिकडा बोलू घ्या.
बोल बोल.
तुमच्या विरोधात असा कोण बोका उभा आहे?
ए बाबा मुन्न्या, तू एक तर मराठी बोल नाहीतर प्युअर हिंदी बोल.
अरे मराठी क्या आणि हिंदी क्या, वेगळा वेगळा फरका फरका है क्या? अरे हिंदी आपली मातृभाषा आहे आणि मराठी पितृभाषा आहे. मातृपितृ पितृ मातृ.
मातृ पितृ.
अगं तुला चावला माझा काळा कुत्रू. अगं मातृ म्हणजे आई आणि पितृ म्हणजे बाप. समजा क्या गे, तुझ्या आईला चावला माझा बाप.
ए मुन्ना, एक्झिट पोल कामाचं बोल, आत्ताच्या आत्ता खातं खोल.
कामच बोलू काय? मग सांगा साहेब मला, तुमच्या विरोधात कोण उभा आहे मला सांगा की.
लांबला कोण नाही, माझ्या बहिणीचा पोरगा म्हणजे माझा भाच्याच उभा आहे.
ओ my God, तुमचाच भाचा तुमच्याच विरोधात. घरातल्या घरात मामा वरचढ भाचा.
मामा वरचा भाचा. मामा हिला जरा बायपास जरा कोचा. अगं बाई राहू देत की उभा, शेवटी बाप तो बाप रहेगा. टेंगे टेंगे टेंगे.
साहेब, आम्ही दोघं तुमचा प्रचार करणार, ते पण नाचून. पण तुमचा कांदा निवडून आल्यावर आम्हाला काय देणार?
रताळ कंस.
तरी नशीब गाजर म्हटला नाही.
सारख्या रेड्यावानी.
रेडा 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 घातात करतोय राडा.
अगं bye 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 bye, काय म्हणावं या गावातल्या राजकारणाला. हा, एका बाजूला मामा उभा आहे तर दुसऱ्या बाजूला भाचा उभा आहे. आता कांदे मामाची खून आहे कांदा आणि भाच्याची खून आहे लिंबू. आता कांदा गुणकारी का लिंबू? कांदा लई गुणकारी, लिंबू नको ग बाई, आंबट कोण. आता कोण काय येईना, आपण काय आपल्या फायद्याचं बघायचं. अहो ते कांदे मामा म्हण लाडक्या बहिणीसनी 1600 रुपये महिन्याला घर खर्चाला पाठवणार आहे आणि पावसाळ्यात गोबर गॅस टाक्या बसवून देणार आहे. आणि त्यांचा भाचा गोट्या उद्योगधंदा करायला वडापच्या गाड्या देणार आहे म्हण गावातल्या पोरासनी. आता मी तर बाई कांदे मामालाच माझा शिक्का देणार. हा.
बम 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 युगांडा बाबा, मी साधू युगांडा, मी पाजतो सर्वांना माझा मिरिंडा, वर करतो सर्वांचा झेंडा, दारात नाचेल काळा झेंडा काळा झेंडा. जय युगांडा मिरांडा बाबा, जय युगांडा मिरांडा बाबा.
अगं बाई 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 बाई, ह्यो कसला युगुंडा का मिरंडा? आणि आमच्या गावात कुणी सोडली अवदसा?
जैसे को तैसा ये रे रे पावसा, उसाचा पैसा नाच गावचा.
ए बाबा, मला का नाच म्हणतोयस? मी काय बसंती आहे त्या शोले मधली त्या बोकडा पुढे नाचायला? बाबा ढोंगी वाजवीन पुंगी.
अगे तोंडगाळबाई, तुला कोण नाच म्हणतंय? चालती वय इथून.
अरे आत्ताच तू म्हंटलास की रे बाबा उसात जाऊन नाच की ग हौसा. माझंच नाव आहे हौसा, लुंगी पेटवीन मी भर दिवसा.
बम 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 युगांडा मिरांडा. अगं बाई, तुझं तोंड आहे का कचऱ्याची घंटा गाडी? बिंडोक हुबला घोडी.
ए तुझ्या दाढीला लावेल काडी, हौसा आहे मी हौसा. ह्यो नाईट गाऊन पेटवीन भर दिवसा.
अगं बिंडोक येडाबाई, हा झब्बा आहे झब्बा.
ह्यो झब्बा आहे का हायवेचा ढाबा? पाऊस बिऊस आला तर सहज 5-6 जण आत जाऊन दारू पीत बसतील.
हॅप्पी न्यू इयर करत.
अरे देवा, काय करू मी या बाईला, कसं आवरू या म्हशीला?
अरे बाबा, तुम्हाला काहीच करू शकत नाहीस,
हा का?
कारण तू पुरुषच नाहीस.
काय, मी पुरुष नाही? मग कोण मी? कोण छक्का आहे का काय?
अहो तुम्ही महापुरुष आहात असं मला वाटतंय हो.
हा हा, आता कसं?
आला बघा गोट्या. राम राम युगांडा मिरांडा महाराज, मै हू डॉन.
ये वत्सा ये, कोण आहेस तू?
अरे पट्ट्या, माझं नाव गोट्या, टोपण नाव डॉन.
अरे वा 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 वा, गोट्या मोठ्या आहेत की तुझ्या पायाच्या खुट्ट्या.
आ
कुठे केली माझी झोपण्याची सोय?
म्हशीच्या गोट्यात.
अरे गोट्या, हा महाराज काय वेडा आहे होय म्हशीच्या गोट्यात ठेवायला?
महाराज, हे भांडवल तुमचंच आहे का?
अरे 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 अरे, काय अभद्र बोलतोस गोट्या? अरे मी सदा ब्रह्मचारी, बाई विना भिकारी आहे. दारू मटण गांजा बाईपासून मी तर 4 फूट लांब आहे.
अहो युगांडा महाराज, ही बाई तुम्हाला चिकटून बसताय की हो.
हा, अरे ती किती जरी चिकटून बसली तर माझं हे माझ्या ह्याच्यातच आहे.
तुमचं हे नेमकं तुमच्या कशात आहे महाराज?
अरे माझं मन माझ्या फिक्स डिपॉझिट मध्ये आहे.
अजिबात काय कळलं नाही मिरिंडा महाराज.
बाई, माझं 7 वर टिरिंग लॉक आहे. बाईची मला अलर्जी आहे.
ए बाई, जा की उडता, निकाल लागला की मटक्याचा, छक्का ओपन एक्का, जाता. महाराज, महाराज आमचं पूर्णपणे शाकाहारी आहेत.
हा,
धाब्यावर
बॅटमन लग्नाचा, ह्या लाडक्या बहिणीचा आधार.
बाकीची तीन तुझ्या नवऱ्याला आग लाव आणि नाही आला तर तुला दुसरा करून देतो.
आणि समज नाही चालला तर
मग आमच्या दोघांबरोबर हा माझा प्रचार करायला
हा तुझा प्रचार करणार, पण सारे गाव गोबर गॅस टाक्या पैसे वाटायला लागल्यात आणि तू काय वाटणार गोट्या?
मी मिरच्या वाटणार. काय हौसाबाई, नवरा सोडून गेलाय तरी मज गोट्यात नाही. अगं बाई, मी आताच काय मंजूर करणार नाही का? कारण लोक म्हणणार निवडणुका तोंडावर आल्या म्हणून गोट्या मतदान वावायला लागलाय पैसे वाटून.
पण गोट्या, अरे तू काही न वाटता तुझा लिंबूच घुसणार आहे प्रत्येकाच्या घराघरात.
हा
हा, आणि त्या कांदे मामाचा कांदा उड्या मारत आल्यावर तुमच्या दारात तुमचा लिंबू कुठं जाणार?
ये तुझ्या आईच्या गावात माझ्या दारात बसून माझ्याच लिंबू टाकण्या खुपसायला लागले होय ग. जाय तू सुट.
अरे गोट्या, तसं नव.
महाराज, तुमच्या जवळचा वाळलेला प्रायव्हेट लिंबू हिच्या तोंडावर मारा, बर म्हणजे होऊन दे मुक्की आणि मुक्का हुडकत फिरू दे गावातनं.
ओ हा
हे बाबा, मामा आला काय आणि भाचा आला काय, आम्हाला काय तेवढी महागाईच्या आई गरिबांच्या दारात नाचवा.
गोट्या, ए गोट्या, ह्या बाईला युगांडाला घेऊन जाऊया काय?
हो.
हिचं बोलणं त्यांना समजणार नाही आणि तिचं बोलणं ह्याच कळणार नाही. अरे निदान तोंडावर आचारसंहिता तर राहील हिच्या.
गोट्या, तुझा प्रचार कसा करायचा?
हं.
नाचून का बोंबलून?
बोंबलून प्रचार करायला तुझी आई गॅसवर आहे का शेगडीवर आहे?
अरे बाबा, तू निवडून येणार गादीला आणि माझा आई बाबा काशीला. चल नाचूनच लिंबू धडकू दे कांद्याला.
महाराज, ओ महाराज, तुम्ही काय करता?
बोला की. ही नाचून माणसं गोळा करू दे, मी मागच्या बाजूने लिंबू फेकतो. हा, प्रत्येकाच्या घरात. हा, जय युगांडा बाबा, जय युगांडा बाबा.
चला चालू करा. मामा वरचढ भाचा, फायदा आहे गावाचा. अग कस ला ला ली ला.
अरे मामा आला निवडून, भाचा गेला बिघडून. मामा आला फार्मात, लिंबू गेला मसनात. मामा आला असंच, बासा गेला घासे. अरे मामा, अरे मामा कुणाला नाही डरेगा, बाप तो बाप रहेगा. टिंगे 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 टिंगे. या मामा, आओ मामू, आओ मामू.
नमस्कार गावकरी बंधू आणि भगिनी, मला तुम्ही निवडून आणलं सा याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हे राजकारण काय आता पोरखेळ राहिलेलं नाही. जनता शानी झाली, आता विचार करूनच माणसं निवडतात. तसा या राजकारणात काय अर्थ नाही. विनाकारण एकमेकांचा बुडाखालचा अंधार काढत बसतात, एकमेकांच्यावर चिखल फेक करत बसतात. माझा भाचा अजून राजकारणात पावलेला नाही. कुणाचं तरी ऐकून माझ्या विरोधात उभा राहिला आणि शेवटी सपशेल पडला.
ओ गांधे मामा, ओ तो युगांडा साधू आहे का नाही? त्या आईला ओ आया आणि पैसे खाया आणि पळून पशार होया.
बम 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 बम. युगांडा बाबा अभिनंदन भावा.
या या महाराज, तुम्ही मधनच कुठं आला?
<laughs> अहो कुठनं काय राव मामा, मी गावातलाच आहे, गण्या दारुडा, त्या हौशीचा नवरा. मतदान वळवायला तुमच्या भाच्यानं हे सॉंग काढायला लावलं होतं मला साधूच.
सॉंग काढलं ते काढलं आणि युगांडाचं. अरे वा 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 वा.
अरे तुझी बायको सगळ्या गावात बोंबलत फिरायला लागले की मेरा नवरा मेरे को सोडून गया गे बाई म्हणून.
मामा, हो कांदे मामा, मला वाचवा हो, मला वाचवा.
आली बघा.
गेला हो गेला, माझा ओपनर बॅट्समन नवरा गेला की हो मामा. तुम्ही निवडून आला आणि माझा नवरा पळून गेला. काहीतरी ओवाळणी टाका की हो लाडक्या बहिणीला.
आधी आधी रडायचं बंद कर, रडायचं बंद कर. मला बी हुंदका आल्यावानी होत.
बरोबर.
नवराच पाहिजे ना हो तुला.
होय.
मार मिठी या गोसाव्याला.
जय युगंडा बाबा.
ए बाबा, त्याचा युगुंड कवा उठणार जागेवर ना श्रावण महिन्यात?
<laughs> हे बरे बोलले.
बाई, हो तुझा नवराच आहे, गण्या दारुडा. तुला पटत नसल तर जा जवळ आणि उपट त्याची दाढी.
अगं बाई, खरंच की माझा दारुडाच आहे.
मामा, तुम्ही निवडून आलात, आनंद झाला. असंच हसत खेळत ठेवा तुमच्या लाडक्या बहिणींना आणि गावाला, आणि तेवढा मुन्ना द्या माझ्या जोडीला.
अरे वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. चेंगे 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 चेंगे. हा, आता असंच करा तुमच्या भाच्याच्या घरला नाराज होऊन बसला असेल बिचारा.
अरे मुन्ना, शेवटी माझ्या लाडक्या बहिणीचा पोरगा आहे तो, त्याला कसा विसरू? बंधू आणि भगिनी, गावातल्या गावात, घरातल्या घरात राजकारण खेळू नका आणि आपल्या गावाची किंमत कमी करू नका. अहो, चांगली शिकल्या सवरलेली पोरं राजकारणात आली पाहिजेत. गावाचं, राज्याचं, देशाचं कल्याण झालं पाहिजे. आणि म्हणून सांगतो, नुसतं राजकारण स्वतःच्या स्वार्थासाठी करू नका, तर राजकारण समाज हितासाठी करा. आणि म्हणून सांगतो, निवडून दिल्याबद्दल परत एकदा आभार मानतो. सगळी मिळून म्हणूया, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.